4 नोव्हेंबर. भगवंत सगुणात आले म्हणजे काय? आमची वृत्ती विषयाकार झालेली आहे, ती काढून संत सन्मार्गाला लावतात. तोच खरा मुहूर्त की ज्या दिवशी आमची वृत्ती भगवंताकडे होऊ लागली. संत दसरा आणतात, मग दिवाळी आपोआप मागे येते. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा असे आपण म्हणतो. एक गृहस्थ मला भेटले. ते म्हणाले, हिंदू धर्मासारखा धर्म नाही, परंतु देव सगुणात आले हे नाही मला कबूल. म्हणे निरनिराळ्या उपासना सांगितल्या, देव जर निर्गुण निराकार तर या एवढ्या निरनिराळ्या राम कृष्ण शिव दत्त अशा उपासना कशाला? पुढे एक दिवस त्याच्याविषयी एका गृहस्थाने त्यांची घरी चौकशी केली. तेव्हा प्रत्येक जण निरनिराळे नाव घेऊन सांगू लागले. कोणी दादा घरी नाहीत असे म्हणाले, तर कुणी दामोदर नाही घरी म्हणाले, कोणी रावसाहेब नाहीत म्हणाले. हे सर्व जरी म्हटले तरी त्या योगे भेटणारा मनुष्य ज्याप्रमाणे तो गृहस्थ एकच, त्याप्रमाणे हे भगवंताच्या निर्गुणाचे सगुणात झाले. एकदा पार्वतीने महादेवाला विचारले, तुम्ही कोणाचा जप करता? महादेवांनी म्हटले, रामाचा. तो राम तरी कोणता असे पार्वती म्हणाली. त्यावर महादेव म्हणाले, जो कौशल्येच्या पोटी आला, जो अयोध्येत राहिला, ज्याने राक्षस दैत्यांचा संहार केला तो राम. पार्वती माईला वाटले, काय हे वेडेपण, जो बायको करता वेडा झाला त्याचा यांनी जप करावा का? तेव्हा पार्वती माईने म्हटले की मी त्याची परीक्षा पाहते. सीतामाईचे सोंग घेऊन त्या रामापुढे गेल्या. रामाने ते ओळखले व म्हटले, मी नाही शंकराच्या नामाशिवाय राहिलो, त्यांचेच आपण पाय धरावेत. मोठ्यांचा विकल्पही सहजासहजी जात नाही. विवेका वाचून वैराग्य हे काही खरे नाही. एकच पाय लठ्ठ झाला तर शक्ती आली असे नाही म्हणता येणार, तो रोगच होय. ज्याच्यापासून गुण उत्पन्न झाले तो त्याहून वेगळा. अलिप्त राहिला म्हटले तर कोठे चुकले? प्रेम एकच खरे, पण ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे करावे लागते की नाही? जावयाचा घोडा झाला म्हणून त्याला काही बासुंदी नाही खायला घालायची, गवतच घालायचे. सगुणाशिवाय निर्गुण उपासना करतो म्हणतो त्याला त्याचे वर्मच नाही कळले. खरी तो सगुण उपासनाच करीत असतो, पण त्याला नाही हे कळत.
आपले वेद, उपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि त्यावरील भाष्ये यांनी भगवंताची रूपरेषा म्हणजे त्याचे निर्गुण स्वरूप काढून दिली, परंतु संतांनी तिच्यामध्ये रंग भरला आणि भगवंताचे सुंदर चित्र तयार केले. हीच सगुण भक्ती होय. भगवंत सगुणामध्ये आला की जे नियम आपल्याला लागू असतात तेच नियम त्यालाही लागू होतात. भगवंत हवासा वाटणे यामध्ये सर्व मर्म आहे. भगवंत हवासा वाटणे किंवा त्याची तळमळ उत्पन्न करणे हे भगवंताच्या हाती नाही, ते संतांच्या हाती आहे. म्हणून सत्संगतीने ते साधते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. जय श्रीराम.